पुढे आल्यावरती जे वारकरी लोक होते ते ऑलरेडी टेंटच्या ठिकाणी थांबले होते. इथे सगळे तुम्ही बघत असताल डॉक्टर लोक त्यांना चेक करत आहेत, त्यांच्यासाठी औषधं वगैरे देत आहेत. तिथे एक डॉक्टर आहेत, ते बी पी चेक करतायत. बी पी वगैरे चेक करून त्यांना जे योग्य ते उपचार आहेत ते औषधांमध्ये दिले जातात. मला लहानपणापासूनच पांडुरंगाची खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा जो टिळा असतो तो पण लावला. लहानपणी पण मी टिळा लावायचे. त्या सगळ्या ज्या लहानपणीच्या माझ्या आठवणी होत्या त्या सगळ्या जागरूक झाल्या. आणि Barad ला माझ मी लहान असताना माझा जन्म तिथेच झालेला. पप्पा माझे जे होते ते हॉ प्राथमिक हॉस्पिटलमध्ये Barad लाच पहिली त्यांची नोकरीची ऑर्डर होती. त्यामुळे खूप मी भाग्यवान समजते की मला Barad मध्ये भाविकांची जी सेवा करण्याची विठुरायाने मला संधी दिली. मी जे काय आहे ते योग्य त्यांना उपचाराचे मार्गदर्शन केले. खूप लोकांचे चालून चालून पाय वगैरे दुखत होते, त्याच्यामुळे त्यांना मलम दिले लावण्यासाठी. तसेच काही ठिकाणी जे डॉक्टर्स होते ते तेल लावून त्यांच्या पायाची मसाज वगैरे करत होते. इथे तुम्ही बघत असाल जे भाविक आहेत ते भजन वगैरे गात आहेत. काही काही पेशंट्सचे ड्रेसिंग वगैरे पण करण्यात आले. चालून चालून मध्ये त्यांना जखम वगैरे झालेले असतात, त्यांचे पण ड्रेसिंग केले गेले. इथे औषधासाठी पण भरपूर गर्दी झाली होती. आम्ही त्यांना योग्य ते चांगल्या पद्धतीने उपचार दिले. पुढे आम्ही एक आमच्या ग्रुपचा सगळा फोटो काढला. मध्ये आजी तुम्हाला चपाती करताना दिसतील बघा. आम्ही परत आमच्या Satara ला येत असताना आम्हाला भरपूर उशीर झाला, कारण की रोड पण छोटा होता आणि गाडी पण मोठी असल्यामुळे एका वेळी दोन गाड्या जाणं शक्य नव्हतं. आणि अशा तऱ्हेने आम्ही सगळे आमचे काम उरकून संध्याकाळी रात्री दहा साडेदहा वाजता Satara मध्ये उशिरा पोचलो. खूप छान दिवस गेला आजचा, खूप छान वाटलं सगळं. माऊलींचे दर्शन घेऊन पण खूप छान आमचा मन समाधान झाले.